मुंबईतल्या गणपतींच्या पायावर डोकं ठेवण्यासाठी झालेली गर्दी, VIP दर्शनाची सुविधा, पुण्यात मंडळांनी उभारलेले देखावे आणि ते बघण्यासाठी जमलेली अफाट गर्दी याची चर्चा तुम्ही ऐकली असेल. ही गर्दी बातम्यांमध्ये पाहिली असेल किंवा या गर्दीचा भागही झाला असाल. पण याच बातम्यांमध्ये आणि चर्चांमध्ये आणखी एक मंडळ होतं. या मंडळाच्या देखाव्याची चर्चा झाली, या मंडळाला सेलिब्रिटींनी भेटी दिल्या आणि या मंडळासाठी या गोष्टी नव्या नव्हत्या. अगदी 80-90च्या दशकापासूनची परंपरा आणि देखाव्यांमुळे ओळखलं जाणं हा या मंडळाचा इतिहास. टिळकनगरच्या सह्याद्री क्रीडा मंडळाची चर्चा जशी देखाव्यांमुळे होते, तशीच मंडळाशी अनेकदा जोडल्या गेलेल्या एका नावामुळेही. ते नाव म्हणजे छोटा राजन. मुंबईच्या अंडरवर्ल्डमधले गुंड जितके घातकी होते तितकेच भाविक आणि धार्मिक सुद्धा. सगळी दुनिया आपली शत्रू आहे आणि आपल्याला तारणारा फक्त देवच आहे हे कित्येक डॉन लोकांच्या डोक्यात फीड बसलं होतं. मुंबई अंडरवर्ल्डचे अभ्यासक एस हुसेन झैदी यांनी आपल्या भायखळा ते बँकॉक या पुस्तकात डॉन लोकांच्या उत्सवप्रियतेबद्दल बरंच लिहून ठेवलंय. डॉन लोकांमध्ये देवाधर्माच्या कारणावरून अनेकदा स्पर्धा लागायची, पण यात सगळ्यात आघाडीवर होता वरदाराजन मुदलियार उर्फ वरदाबाई. वरदानं माटुंगा स्टेशनजवळ मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा करायला सुरुवात केली. त्याच्या मंडळाचं लाइटिंगचं डेकोरेशन बघायला गर्दी व्हायची. अगदी आज राजाच्या दर्शनाला होते तशीच. पण सोबतच मोठमोठे नेते, सेलिब्रिटी वरदाच्या गणपतीला हजेरी लावायचे. 1982 मध्ये अमिताभ आजारी असताना जया बच्चनही या गणपतीला प्रार्थना करण्यासाठी जायच्या. पण या गणपतीबद्दल दोन फेमस किस्से आहेत. सुरुवातीला गणपतीचा मंडप अगदी छोटा होता, पण जसजसा वरदाराजन मोठा झाला तसतसा मंडपाचा आकार वाढत गेला. पण जेव्हा पोलीस आयुक्त YC Pawar यांनी वर्धाभोवतीचं जाळं आवळलं तेव्हा मंडपाची साईज 100 फूट करण्यात आली. वर्धाचा दबदबा कमी होत चाललाय याची ती खूण होती. त्या वर्षानंतर वर्धानं मुंबई सोडली आणि चेन्नईत त्याचा मृत्यू झाला. अरुण गवळीच्या दगडी चाळीत आजही मोठ्या जल्लोषात नवरात्रोत्सव साजरा होतो. पण जेव्हा अंडरवर्ल्डचं वातावरण गरम होतं तेव्हा पोलिसांनी हस्तक्षेप करत त्याला मंडपाचा आकार कमी करायला लावला. रात्री 10 नंतर गाणी लावायची नाहीत अशी ताकीद दिली. मुंबईत आणखी एक डॉन होता जो गणेशोत्सव उत्साहात साजरा करायचा, तो म्हणजे राजन अण्णा नायर उर्फ बडा राजन. टिळकनगरमध्ये होणाऱ्या बडा राजनच्या गणेशोत्सवाला गर्दी मोठ्या प्रमाणात व्हायची. बडा राजनच्या मृत्यूचा बदला घेऊन त्याच्या टोळीचा राजा बनला छोटा राजन. तिकीटं ब्लॅक करणाऱ्या राजननं सगळ्या मुंबईवर वर्चस्व निर्माण केलं. 1987 मध्ये राजन आणि दाऊदची हातमिळवणी झाली तेव्हा राजननं सगळ्यात आधी या टिळकनगरच्या गणपतीची पूजा केली. छोटा राजननं या मंडळाची सूत्र हातात घेतली आणि सगळ्या मुंबईत कुणीच करत नसेल असा देखावा साकारायला सुरुवात झाली. टिळकनगरच्या सह्याद्री क्रीडा मंडळानं भारतातल्या वेगवेगळ्या मंदिरांचे सेट्स उभारले, कोलकात्याचं दक्षिणेश्वर काली मंदिर, राजस्थानचं रांकापूर जैन मंदिर, हम्पीचं विठ्ठल मंदिर, अजिंठा वेरूळ, शनिवारवाडा, म्हैसूर पॅलेस अशा कित्येक वास्तू टिळक नगरात उभ्या राहिल्या. त्या काळी या डेकोरेशनला 50 ते 60 लाख रुपये खर्च यायचा असं सांगितलं जातं. देखावा परफेक्ट असावा याची जबाबदारी बॉलिवूडच्या मोठमोठ्या सेट डिझायनर्सकडे दिली जायची. मंडळाचे कार्यकर्ते आणि डेकोरेशन बनवणारे यांची स्टडी टूर सुद्धा काढली जायची. पुढे जाऊन हे देखावे मंदिरांच्या पलीकडे जाऊन चित्रनगरी, कुंफू पांडा गार्डन, डिझनीलँड असे झाले. लालबागच्या राजाला आत्ता गर्दी असते, पण त्याआधी अशी गर्दी जमवणं सह्याद्री क्रीडा मंडळाला जमलं होतं असं चेंबूरमधली लोक सांगतात. दरवर्षी या गणपती मंडळाबद्दल दोन गोष्टी वाढत चालल्या होत्या. एक म्हणजे खर्च आणि दुसरं म्हणजे मंडपाचा आकार. पुढं छोटा राजन दुबईला गेला तरी त्यानं गणेशोत्सवात काहीच कमी पडणार नाही याची काळजी घेतली असं सांगितलं जातं. टिळकनगरच्या गणपतीची महाराष्ट्रभर चर्चा होणं कायम होतं. राजन इथं नसला तरी खर्च लाखोंमध्येच व्हायचा. बॉलिवूडच्या सेलिब्रिटींपासून बड्या राजकीय नेत्यांपर्यंत सगळेजण या गणपतीला हजेरी लावत होते, आजही लावतात. मागच्या वर्षी मंडळानं उभारलेल्या राधाकृष्ण मंदिर आणि वृंदावन गार्डनची चर्चा झाली होती. तशीच यंदा उभारलेल्या संकटमोचन हनुमान मंदिराचीही होती. आजही मंडळानं आपली शान जपली असली तरी एस हुसेन झैदी लिहितात, टिळकनगरच्या रहिवाशांकडून मिळालेल्या वर्गणीवर देखावे उभारले जातात असं कार्यकर्ते भासवायचे, पण राजन आपल्या गणेशोत्सवात कसलीही कमी पडू देत नसायचा. 1990च्या सुमाराला टिळकनगरच्या मंडपाच्या भिंतीवर छोटा राजनची आद्याक्षरं मिरवली जायची. इतकी क्रेज राजनची होती. पुढं पोलिसांनी गुंडांना गुंडाळण्याची मोहीम आखली आणि ही पद्धत बंद करण्यात आली. 2003 साली मंडपाचा आकार नियमापेक्षा मोठा असल्यानं पोलिसांनी त्याचा काही भाग कमी करायला लावला होता. तेव्हा एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं होतं की मंडपाचा आकार लहान झाला याचा अर्थ राजनचा दबदबा कमी झाला. त्यावेळी टाइम्स ऑफ इंडियाच्या एका बातमीचा मथळा होता की राजनच्या गणपती शक्ती प्रदर्शनात घट. या बातमीत म्हणलं होतं की टिळकनगरच्या गणेशोत्सवावर 30 लाख रुपये खर्च करण्यात येतो. यावर मुंबई न्यायालयाचे न्यायाधीश AP Bangale यांनी स्वतःहून गणेशोत्सवासाठी पैसे कुठून येतात याचा शोध घेण्याचे आदेश दिले होते. मात्र त्या छोटा राजन आणि सह्याद्री क्रीडा मंडळ यात काहीही नातं आढळून आलेलं नव्हतं. पुढे दाऊद विरुद्ध राजन संघर्ष सुरू झाल्यावर चेंबूरचे बांधकाम व्यावसायिक ओमप्रकाश कुकरेजा यांची हत्या झाली. कुकरेजा छोटा राजनच्या गणेशोत्सवाला 50 लाख रुपये वर्गणी द्यायचे अशी तेव्हा चर्चा होती. छोटा शकीलनं कुकरेजा यांना मारलं तेव्हा राजनची आर्थिक रसद तुटेल आणि त्याचा राजनच्या गणेशोत्सवावर परिणाम होईल असा अंदाज होता, पण तो साफ चुकीचा ठरला. त्या वर्षीचा गणेशोत्सव नेहमीच्याच उत्साहात झाला. राजनच्या मंडपाचा आकार कमी करून त्याला इशारा देणं जमलं ते YC Pawar आणि GR Khairnar या जिगरबाज अधिकाऱ्यांनाच. स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.